बाय सेवन इथं आहे आणि तीन सत्रामध्ये वरिष्ठ अधिकारी इथं असतात त्याचबरोबर प्रभाग समिती स्तरावर पण आपण सगळे जे सी बी मशीन आणि एक एक अधिकारी ठेवलेले आहेत म्हणजे इमर्जन्सी ताबडतोब तिथं त्यांना आपल्याला मदत करता येईल त्याचबरोबर अडतीस ठिकाणी सहासष्ट पंप जे आहेत जे लो लाईन एरिया तिथं पाणी साचतं ते सहासष्ट पंप देखील त्या ठिकाणी लावलेत विशेष म्हणजे नाल्यावर सेन्सर लावलेले आठ ठिकाणी म्हणजे जसं पाणी वाढेल तसं त्याने इथं कंट्रोल रूममध्ये अलर्ट मिळेल आणि तिथल्या लोकांनाही देखील ते अलर्ट करू शकतात की पाणी वाढतं आहे आणि त्याप्रमाणे त्यांना सुरक्षित स्थळी आपल्याला हलवता येईल सी सी टी व्हीच्या माध्यमातून मॉनिटरिंग देखील केलं जाईल आणि बाकी तर मला वाटतं पर्जन्यमापक यंत्र पण तुम्ही बसवले सहा ठिकाणी आणि त्यामुळे त्याचा देखील आपल्याला त्याचा फायदा होईल एफची टीम महापालिकेचीच आहे आणि दोन एन डी आर एफच्या टीम तुम्ही ये आज, आज येत आहेत ये त्यामुळे त्याच्यामध्ये दे देखील फायदा या ठिकाणी होईल आणि सर्व पंपिंग आपले जे आहेत मो आ, मोटर तुम्हाला गेल्या वर्षी जे जिथं जिथं तुम्हाला माहीत आहे की तिथं पाणी वॉटर लॉगिंग झालं आहे तर तुम्ही ते आयडेंटिफाय करून काहीतरी काही स्पॉट जे आहेत ते तर आता पाणी यावर्षी साचत नाही जे मेकॅनिझम तुम्ही बनवलंय त्यामुळे त्याचा देखील फायदा या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचबरोबर रस्त्यांची सगळी डागडुजी झालेली आहे आणि मॅनहोल जे आहेत त्याच्यावर तुम्ही जाळ्या बसून मॅनहोल पडला म्हणजे ते म्हणजे ते निघणार नाहीत ना निगनार। निगनार। स्टील मैं तुम्हाला साफ करा म्हणजे व स्टीलची जाळी लावलेली आहे त्यामुळे सेफ्टी साठी हा बरोबर त्यामुळे एकंदरीत मला वाटतं सर्व तयारी ठाणे महापालिकेने केलेली आहे आणि ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते त्या ठिकाणी देखील मोठ्या पंपांची व्यवस्था केली आहे तिथे देखील तिथं चोवीस तास माणूस तिथं थांबणार आहे म्हणजे तीन शिफ्टमध्ये त्यामुळे एकंदर सगळं जर पाहिलं तर ठाण्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनची जी काही परिस्थिती आणि कुठं कुठं काही परिस्थिती उद्भवू शकते त्या ठिकाणी नियोजन ठाणे महापालिकेने चांगल्या प्रकारचं केलेलं आहे लाईफ जॅकेट रेस्क्यू बोट देले है बोट दिलेले एकवीस बोटची व्यवस्था केलेली आहे स्विमर्स आहेत ते पट्टीचे स्विमर्स आहेत पंधरा स्कूबा डायव्हर्स आहेत ते त्यांनाही देखील त्यांनी घेतलेले आहे रे रेल्वे आणि आपण ठाणे महापालिका मिळून नाल्याची सफाई देखील कलवट सफाई रेल्वे कलवट ते देखील आपण चांगल्या प्रकारे केलेलं आहे त्यामुळे मला वाटतं आ, या ठिकाणी अतिशय साठीचे आजार पसरू नये म्हणून त्याची व्यवस्थापन व्यवस्था केलेली आहे औषध साठा साठा आणि हे त्यामुळे मला वाटतं हा पाऊस जो आहे हा पंधरा सोळा दिवस अगोदर आलेला आहे आणि पाऊस आला आहे तो पण अगदी जुलैमध्ये जसा पावसाळा असतो तसा पावसाळा आला आहे आणि मला वाटतं पाऊस देखील किती मिलीमीटर पडला एक पस्तीस एकशे पस्तीस मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे जास्तीचा जा पाऊस पडला आहे मुंबईमध्ये अडीचशे मिलीमीटर पाऊस पडला आहे पण एकशे पस्तीस म्हणजे आपण एकंदरीत पन्नास पंचावन्न मिलीमीटर अपेक्षित करतो पण एकशे पस्तीस मिलीमीटरचा पाऊस पडलेला असताना देखील या ठिकाणी ठाण्यामध्ये कुठेही पाणी साचलेलं नाही आणि साचलं असेल ते तात्काळ पंपाने काढण्याचा निचरा करण्याचा हे हे प्रयत्न झालेला आहे त्यामुळे नागरिकांची सुरक्षा सगळ्यात महत्त्वाची आहे आणि म्हणून कॉन्टॅक्ट आणि कम्युनिकेशन आणि कॉर्डिनेशन अशा पद्धतीने तुम्ही ठाणे महापालिका काम करेल रिस्पॉन्स आणि त्यामुळे रिस्पॉन्स टाईम जो आहे तो कमी झाला एखाद्याची कंप्लेंट आली तर ताबडतोब त्याला रिस्पॉन्ड करून तिथं आपली त्या भागातली यंत्रणा तिकडे पोचेल पाऊस पडायला सुरुवात झाली की कामगार आणि म्हणजे पाऊस आता पाऊस पडतोय ना तुमचे माणसं उभे हां त्यामुळे त्या, त्या स्पॉटवर माणसं आहेत त्यामुळे रिस्पॉन्स टाईम जो आहे तो रिस्पॉन्स टाईम कमी असेल तर होणारी दुर्घटना जीविताची आणि मालमत्तेची हानी होणार नाही आणि झिरो कॅज्युअल्टी हे एक फोकस आपण ठेवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांची गैरसोय होऊ नये आणि जिथं लँडस्लाईड सारखं जो हो जागा आहे ते पण आयडेंटिफाय केलेलं आहे मुंबईचं तुमचं हेच स्ट्रेंथनिंगचं काम चालू आहे तुम्ही हे जाळीचं काम हां आणखी जिथं जिथं स्पॉट आहेत तिथं देखील आपल्याला तशी मुंबईमध्ये पण देखील मी सूचना केलेल्या तिथे देखील काम सुरू आहे धोकादायक इमारतीच्या बाबतीमध्ये सी वन जे आहे सी वन कॅटेगरी जे आहे त्यांना आपण सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे कुठेही जीवितहानी होणार नाही याची काळजी महापालिकेने घेतली आहे आणि तिथे असं पाहिलं तर उल्हास नदीचा धोक्याची पातळी ओढली पण पाऊस कमी असल्यामुळे नुकसान झालं पण अफवा मोठ्या पातल्या तर आपण नाही तुम्ही तुमच्या माध्यमातून मी जनतेला हे सांगू शकतो सांगू इच्छितो नागरिकांना कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आता जिथं रेड अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट आहे त्या ठिकाणी देखील नागरिकांनी देखील काळजी घेतली पाहिजे नियम आणि बंधनं सोडा पण आपण स्वतःहूनच आपल्या आणि आपल्या परिवाराची काळजी घेतली पाहिजे आणि जिथं धोका उद्भवू शकतो तिथं जाणं टाळलं पाहिजे आणि म्हणून कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही तुम्हाला जो शासनाकडून महापालिकेकडून जो मेसेज येईल तोच आपला आणि आपत्ती व्यवस्थापन आपलं ठाणे कंट्रोल जिल्हा अधिकृतपणे त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये आणि नागरिकांनी देखील आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्याय घेणं गरजेचं आहे त्यासाठी सुरक्षित जिथं स्थळं नसतील त्या ठिकाणी जाणंही टाळलं पाहिजे पूर्णपणे ठाणे महापालिका जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार पूर्णपणे नागरिकांचं जीवन आ, या पावसाळ्यामध्ये सुरक्षित कसं राहील आणि त्यांची गैरसोय कशी होणार नाही याची पूर्णपणे काळजी आणि खबरदारी घेत सिंग मुंबई गाठलेली आता मला त्याच्यावर आरोप प्रत्यारोपावर जायचं नाही आता आम्हाला पहिलं तर नागरिकांना मदत करायची आहे ही आपत्ती आहे या आपत्तीमध्ये संकट काळामध्ये किंबहुना जे पावसाचं प्रमाण ज्या पद्धतीने वाढलेलं आहे आणि बिफोर टाईम पाऊस पंधरा दिवस अगोदर आलेला आहे त्यामुळे जी काही थोडी तारांबळ उडालेली आहे आणि नागरिकांची गैरसोय झालेली आहे त्यांना मदत करायची आहे आम्हाला पहिला आमचा फोकस मदतीवर आहे राजकारण राजकारण करणाऱ्यांनी राजकारण त्यांना काय प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं असतं गेले पंचवीस वर्ष मुंबईमध्ये कोण होतो आपल्याला माहीत आहे त्यामुळे मला आता त्याच्यावर काही भाष्य करणं करायचं नाही आहे आता फक्त आमची सगळी जी टीम आहे आपत्ती व्यवस्थापनाची ती लोकांना मदत करण्याचं काम करते उंची म्हणणं आहे कुठेतरी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कोल्हापूरकरांवर आपत्ती येणार नाही यासाठी सरकार पूर्णपणे खबरदारी घेईल सरकार पूर्ण काळजी घेईल उंची वाढवणार ते ठाम आहे तिथलं सरकार अरे बाबा ठीक आहे ना कुठे वाढवणं ठाम आहे काय कुठे कोणाचं सरकार आपलंही आहे ना आपल्या सरकारची आमची जबाबदारी आहे ना की कोल्हापूरवासियांच्या जीवित्याचं रक्षण करणं त्यांच्या मालमत्तेचं रक्षण करणं आणि पूर त्या भागामध्ये न येण्यासाठी जे काही कोणाशी बोलायचं ते मुख्यमंत्री आहेत आम्ही बोलू ना? दरड प्रव या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक दोन बैठका झाल्या एक आपल्या राज्यस्तरीय बैठक झाली एक बैठक झाली आर्मी नेवी एअरफोर्स एनडीआरएफ एस कोस्ट कोस्टगार्ड या सगळ्यांच्या बरोबर बैठक झाली आणि त्यामध्ये दरड प्रवण क्षेत्र जे आहे याचे आयडेंटिफिकेशन झालेले आहेत आणि त्या त्या ठिकाणी सुरक्षितच्या दृष्टीने नागरिकांच्या जीविताचं मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या नुकसानीचं पंचनामे करण्याचे आदेश सूचना दिलेल्या आहेत मी कालपासून देखील अनेक कलेक्टर जिल्हाधिकारी यांच्याशी बोलतोय आणि ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आज अजितदादा देखील आपण पुण्यामध्ये त्यांनी देखील पाहणी केलेली आहे मुख्यमंत्री महोदय देखील त्याचा आढावा घेत आहेत मी आणि आता आपले डिझास्टर मंत्री गिरीश महाजन आम्ही देखील बीएमसीच्या कंट्रोल रूममध्ये होतो राज्य आपत्ती व्यवस्थापनाच्या कंट्रोल रूममध्ये होतो त्यामुळे सगळी सिस्टीम जे आहे सगळी यंत्रणा काम करते शासन प्रशासन कामाला लागलेलं ला आहे आज ठाणे मे जो आपत्ती व्यवस्थापन की का जायजा लिया बहुत ही अच्छी से ये आपत्ति व्यवस्थापन 24 फोर बाय सेवन अलर्ट है तीनों शिफ्ट में लोग काम कर रहे हैं यहाँ पर और अ, हर वार्ड लेवल पर हमारी मशीनरी और लोग तैनात है रिस्पांस टाइम बहुत ही कम है कम समय में लोगों को जाके मदद मिलेगी यहाँ पर बावन फिफ्टी स्पॉट आइडेंटिफाई किया है वो जो लो लाइन एरिया है वह वा वा वाटर लॉगिंग हो सकती है वह पंप सिक्सटी सिक्स पंप जो है उसका इंतजाम किया है कुछ आठ नाले पे सेंसर भी बिठाया गया है क्योंकि वहाँ पानी भरेगा तो वहाँ लोगों को अलर्ट कर सकते हैं वहाँ लोगों को बाजू में सेफ जगह पे सुरक्षित रख सकते हैं ये ऐसा सब जो नियोजन है वह पूरी तरह सी सी कैमरा को लगा दिया है उसका यहाँ पर ये कंट्रोल रूम में दिखाई देगा तो पूरी तरह जो भी और यहाँ पर सब सीनियर ऑफिसर यहाँ बैठेंगे और फोन की लाइनें भी वो काफी है हंटिंग लाइन से यहाँ तेरह हॉट लाइन है क्योंकि फोन भी बिजी नहीं आएगा सबको फोन में बात कर सकते हैं कंप्लेन कर सकते हैं और तुरंत उनको मदद करने का इंतजाम यहाँ पर नियोजन थाने कारपोरेशन ने किया हुआ है थाने कारपोरेशन और जिला प्रशासन और स्टेट प्रशासन राज्य प्रशासन ये सभी लोग पूरी तरह अलर्ट है सब लोग काम पर कर रहे हैं और मुझे लगता है कि इस बारिश में इतना तेज बारिश हुए पहली बार सौ साल में लोग बोलते इतने पहले पंद्रह दिन पहले बारिश आया ही नहीं और दो सौ ढाई सौ मिलीमीटर बारिश मुंबई में गिरा डेढ़ सौ मिलीमीटर बारिश थाने में गिरा और ऐसे परिस्थिति में भी थाने में आ, पानी जमा नहीं हुआ है वाटर लॉगिंग नहीं हुई है इसका मतलब है कि लोग हमारे काम कर रहे हैं और फील्ड पे काम कर रहे हैं धन्यवाद भाड़ा का बिल्डिंग का माई कुछ माहिम में का भाड़ा की बिल्डिंग है वो उसका कुछ पार्ट जो है डैमेज हुआ है लेकिन कोई भी वहाँ पर कैजुअलिटी नहीं है कोविड ऐसी बाबती मध्य पूर्णपने का आरोग्य विभाग पूर्ण लक्ष्य दे आरोग्य मंत्री सतत्या ने चर्चा झालेली आहे आणि या बाबतीमध्ये कोविडच्या संदर्भात आरोग्य व्यवस्था पूर्णपणे अलर्ट मोडवर आहे लोका लोकांनी घाबरून जाण्या जाण्याची गरज नाही काळजी घेण्याची गरज आहे आणि म्हणून पावसात देखील आणि जे कोविडचे रुग्ण आपल्याला दिसत आहेत यामध्ये देखील आपण चिंता करण्याची आवश्यकता नाही पण प्रत्येकाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण आपली काळजी घेण्याची आवश्यकता आहे शासन बरोबर आणि प्रशासन लोकांची सुरक्षा यला बिल्कुल प्राधान्य देते जीरो कैजुअलिटी यही हमारा टारगेट है धन्यवाद तुला एक क्लास ज्वाइन सांग तो थोड़ी फी भर तू ज्वाइन कर